नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या बातमीपत्रामध्ये पुनर्स एकदा हार्दिक स्वागत आहे. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीचा कहर, शेतकऱ्यांचे कोट्यावधींचे नुकसान, कापूस सोयाबीन पाण्याखाली. झोडगा परिसरातील शेतकऱ्यांची तात्काळ मदतीची मागणी. अतिवृष्टीने शेतकरी हवालदिल, महिनाभराचा श्रम वाया, शासनाकडे अपेक्षा. नालेपुरामुळे शेती वाहून गेली. अकोल्यातील 10-12 गावे गंभीरपणे प्रभावित. कर्जबाजारी शेतकरी संकटात, नुकसानीचा पंचनामा करून त्वरित मदतीची मागणी.
मी राजेश सुखदेव राठोड, राहणार झोडगा, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला इथचा शेतकरी असून माझ्या शेतामधला पराटी या पिकाचा रात्री रात्री हवा पाणी अतोनात झाल्यामुळे माझ्या पराटीचा झालेला नुकसान तरी तहसीलदार साहेब व तसेच जिल्हाधिकारी साहेब व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माझ्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे, तरी माझ्या पिकाची पाहणी करून मला नुकसान भरपाई देण्यात यावी ही शेतकऱ्याची कळकळाची विनंती आहे.